आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. देशात कर्मचाऱ्यांना किमान वेतनाचा नियम बदलणार, लिव्हिंग वेज सिस्टीम लागू करण्यात येणार. पहा सविस्तर अपडेट. आपल्याला माहीतच असेल की सरकारी कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षानंतर नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो, परंतु खाजगी क्षेत्रात कार्यरत कर्मचारी कामगारांना याबाबत असमानता दिसून येते. यासाठी देशामध्ये आगामी काळामध्ये किमान टाळण्याकरिता उपाय केले जाणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीसमध्ये आठवा वेतन आयोग नियोजित असल्याने त्या धर्तीवर खाजगी क्षेत्रामध्ये कार्यरत असंघटित क्षेत्रातील कर्मचारी कामगारांना देखील किमान पगार मिळावा याकरिता देशामध्ये नवीन लिव्हिंग वेज प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. या लिव्हिंग वेज प्रणालीबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. लिव्हिंग वेज प्रणालीनुसार देशामध्ये कामगाराच्या किमान वेतनासारखे करण्यात येणार आहेत. सोप्या शब्दामध्ये सांगायचं असल्यास सद्यस्थितीमध्ये सर्व राज्यामध्ये किमान वेतन हे वेगवेगळे आहेत. वरील प्रणालीनुसार सर्व देशामध्ये एकाच किमान वेतन लागू करण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्यात तासाला किमान वेतन हे बासष्ट पॉईंट सत्याऐंशी रुपये इतके आहे, तर बिहार राज्यामध्ये प्रति तास एकोणपन्नास पॉईंट सदोतीस रुपये इतके आहेत. तर वरील प्रणालीनुसार सर्वच राज्यामध्ये एकच करण्यात येणार आहे. हेच प्रमाण आपण अमेरिकेत पाहिले असता प्रति तास सात पॉईंट पंचवीस डॉलर म्हणजेच भारतामध्ये तब्बल सहाशे बावीस पॉईंट पॉईंट सव्वीस रुपये इतके आहेत. देशात असंघटित क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांना किमान वेतनाचा लाभ मिळत नाही, शिवाय ह्या क्षेत्रावर कार्यवाही देखील होत नाही. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना जसे दहा वर्षानंतर नवीन वेतन आयोगाचा तरतूद करण्यात आलेली आहे, त्याप्रमाणे आता देशात लिव्हिंग वेज प्रणालीनुसार किमान वेतन नियम लागू करण्यात येणार आहे. कधी लागू होणार? ह्या नियम ह्या वर वर्ष लागू करण्यात येणार होता, परंतु मोदी सरकारने चे हे शेवटचे काही दिवस शिल्लक असल्याने आगामी काळामध्ये सत्ता स्थापनेनंतर सदर नियम लागू करण्याचे मान्य करण्यात आलेले आहेत. सदरची तरतूद भाजपाच्या आगामी आश्वासन यादीमध्ये सदरच किमान वेतन प्रणालीची तरतूद करण्यात आलेली आहे.